आता एवढं राहू द्या तुला खायला उद्याच्याला. हा या आता खायच्या सगळ्या, तिकडे जाऊन खाऊया आपण, हो का? आता ह्या एवढ्या भाजीला, हा मिरची खातो का मिरची? ए मिरची पण खातो.
दे ना, दे ना, छोटीशी दे ना त्याला, दे ना थोडीशी, दे ना छोटीवाली.
नको ए, नको रे, तोंड भाजल.
त्याला चव तरी कळेल ना, म्हणजे मिरची का असते.
नको नको.
छोटीवाली दे, छोटीवाली दे.
नाही बाबा, माझं तोंड, माझ्या बाबलीचे तोंड भाजल. तू तू खाशील का? तुला देऊ का? हा लई शहाणा आहेस रे तू.
त्याला समजेल ना ही मिरची आहे, परत नको खायला.
हा काय नको त्याला, त्याला हिरवं दिसलं ना की त्याला वाटतं शेंगाच आहेत का काय. लई चाप्टर तू. बघ त्याला मेथी दिली तरी तो खायले बघ. <laughs> नाही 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 नाही, कलू लागते कलू. भेंडा खातो भेंडा. गे गवार म्हणजे फेवरेट आहे त्याची. आता मी याच्या गव टायगरसाठी आहे बघा, गवार आहेत ना त्याच्याशी शेपूट आणि तोंड असं तोडून ठेवायचे असे, म्हणजे टोपण नाही. दोन ऐकलं ना की नाही खात, एकच खातो. एक पाडून खाली आता हे बघा, आहे एकच, एका वेळी एकच दे म्हणतो. ते एवढं हे केल्यात तर आता चल ह्या आपण तिकडच्या बेडवर बस, मी आरामात
एवढं नको देऊ त्याला, एकदम पोटा बिटात दुखल त्याचा.
नाही दुखत, चालतं त्याला आवडतं. चल बाबले आपण तिकडे जाऊया खायला, मग इथून झाडून घ्यायला आपल्याला. या चल या, इथं बस, जा वरती बस, इथं बसून असं खा हा सगळ्या, हा सगळ्या खाऊन घ्या, सगळं खा. गवार खातोय पोरगा माझा, खाऊन घ्या. मी सगळं झाडून घेते. हा
किती दिले?
खाऊ द्या त्याला तेवढ्या. हा मग तो तर तेवढ्या खातोच,
अगं पण ते त्याला हे नाही पाहिजे.
काय नाही होणार, चांगलं आहे त्यांना, हिरवळ पाहिजे खायला. हे जो बाकीची कुत्रे बघा झाडं झुडपं खातात, हे झाडं झुडपं खाण्यापेक्षा गवार खाल्लेली काय वाईट आहे?
ते झाडं झुडपं पण खातात.
पण त्यांच्या पोटात त्यांना काहीतरी होतं म्हणून खातात.
उलटी करण्यासारखं झालं.
तर लावायचं.
अच्छा. बर.
बाहेर तर पाऊसच चालू आहे. लाईटी घालवल्यात बाहेरच्या, कारण का माहितीये का, बाहेर ना पाखरं आलेली आहेत आणि विजा पण चमकतायत. विजा तर चमकू द्या, त्याच्याशी लाईटीची काही संबंध नाही, पण पाखरं आलेली आहेत. ती पाखरं लाईट चालू केली की मग ती घरात येतात आणि घरात आली की मग ते सगळे घरभर घरभर पाखरं होतात आणि त्यांचे पंख पंख आहेत ना पडतात आणि मग ती पाखरं वेगळीकडे, पंख वेगळीकडे, सगळ्या घरात कचरा असं आहे. म्हणून लाईटी घालवल्या, लाईट घालवली की पाखरं इकडे तिकडे जातात.
पण इकडं बाबल्या बघा कसा मस्त थंड, आज त्याला लय भारी वाटतंय. तसं रोजच, पण एसीची हवा ना शेवटी ती किती केली तरी ती नैसर्गिक थोडीच, ती कृत्रिमरित्या बनवलेली हवा आहे ना, थंड थंड. पण ही थंड हवा आहे नैसर्गिक. बघा कशी झाडाची पानं हलतायत, मस्तपैकी वारा सुटलाय. आणि त्यामध्ये मी तुम्हाला थोडीशी लाईट लावून दाखवते. हा, तर बाहेर काय झालंय, बाबू झोपून राहा, नको उठू, झोप झोप झोप, लगेच येतो मागं, लगेच उघड, बघा फटका दे साला गुंडोलीला. झोपून राहा तिथं, येऊ नको बाहेर, बाहेर येऊ नको. हा बावा आलाय, बावा बावा आलाय, झोप झोप, बावा आलाय, झोपून राहा तिथंच. बघा मस्त थंड वारा सुटलाय, गारगार आलाच. हा बघा नाही आला पर जमणारच नाही तर तो पोराला अजिबात. त्याला नुसता माझ्या मागं पुढं मागं पुढं यावंच लागतं. ही बघा वीज चमकते ती बघा, दिसतंय केवढी वीज चमकते ही बघा. बाबा अरे बापरे, त्यामध्ये झा काय झालंय आमच्या भिंतीचं काम, हे बघा इकडे काम झालंय, तिथे पाऊस सुटला, त्यामध्ये काय झालं तर ते कामा काम सगळं वाहून नाही गेलं म्हणजे मिळवलं. ही बघा, ही बघा, ही बघा वीज किती चमकते. काय कर, चल घरात, चल घरात, वीज चमकते बाबा, चला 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 घरात, चला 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 चला. खूप जोरात पाऊस आलेला आता, तर थोडासा आता हे झालाय, बारीक बारीक झालं. मी सगळा कचरा पण मगाशी तिथं जाळला, एवढा कचरा होता ना बापरे. तो व्हिडिओ मला ना कोणच नव्हतं काढायला, पण एवढा कचरा सगळा हाताने गोळा करून सगळी लाकडं बिकडं गोळा केली सगळी, एवढी न पेटवला. एक पंधरा वीस मिनिटात जळला असेल, वीस पण नाही पंधरा मिनिटच मुश्किलीने. आणि मग नंतर मी आंघोळीला गेली, सगळे आंघोळ म्हणजे हात सगळे चिखलं बिकल्याने भरलेले. आणि त्याच्यानंतर मग गेली, तेवढ्यात पाऊस सुरू झाला. पण जळाला थोडी थोडी लाकडं आहेत, पण ती पण मी काढणार परत उद्या. पण ते उद्या सगळं तिथून चक्काचक करणार आणि ती जागा पूर्ण क्लीन करणार. आणि नंतर तिथं मी झाडं लावणार यावर्षी, काही करून लावणार, ती झा ती जागा हगंदरी मुक्त करून टाकणार. बाबू इकडे येतो तू, काय आहे तुझं लगेच रे दुडू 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 दुडू, काय कॅमेरा घेतला म्हणजे काय, मी काय लगेच कुठं जाणार आहे का? हा बस इथं गपचूप. जेवण बनवायचं पावणे नऊला पाच कमी आहेत आता रात्रीचे, जेवण बनवायचे. तर मगाशी भाज्या साफ केल्यात ना, तर आज भेंडीची भाजी करणार आहे आणि मसूरची आमटी आहे ना बाबुडी. आणि इथं बस, चल कचरा झाडून घ्यायचा आहे. त्या पोराला म्हणते झाडून घे झाडून घे, तर त्यांनी घे बसलं घेतलं तिकडे बसून, मग त्यालाच दिले मी झाडाला, झाडू तशीच ठेवली, म्हटलं झाड नाही तर बस तिकडे, आहे ना. ज्याची कामं आहे प्रत्येकाने कामं वाटून वाटून केली तर बरं वाटतं ना.
चल हो इकडे बस, बस इथं पंख्या खाली. कॅमेरा घेतला म्हणजे काय मैदानात नसतं जायचं रोज रोज. बावळट होत चाललास काय तू? त्याला सोडू नका बाहेर, तो बघा जाईल बाहेर, तो बघा हवा किती मस्त थंड सुटले.
थांब रे जरा. ए इकडे नको जाऊ,
हा नुसतं त्याला वाटतं कॅमेरा घेतला आणि आता मला नेणार मैदानात, त्याला तेवढंच कळतंय रोजच्या रोज.
चल इकडे घरात चल चल जा आतमध्ये जा, चल बस जा एका जागेवर जरा शांत.
बस इथं थंड वारा सुटलाय मस्त, झोपून घ्यावा.
पाऊस पाऊस पडतोय ना, शांत पाऊस पडतोय ना, एका जागेवर बसा शांत.
हा घे झोपून. एवढी कळतंय ना माणूस बोलतोय काय कसं, हे कसं कळतंय आपल्या चांगल्यासाठी सांगतंय हे कळत येत नाही तुला, समजत नाही का? झोप तिथं गपचूप झोपा, बोपून घे. चला बोपा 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 झोपा. तागुली कशी झोपते बाबली, तू कशी झोपती दाखव मला, कशी झोपते? ए मागाशी ती कोण आलेली रे? त्या याची कुत्रीचं नाव काय समीर आलेली ती? हा अरे काय रुई का रुई काय होतं काय माहिती, नाव मलाच नाही माहिती. रोजी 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 रोजीकडे जायचं आपण. रोजीच्या मम्मीने आपल्याला बोलवलंय, आपण जाऊया रोजीच्या घरी. जायचं का? त्यांचे तर लय भुबू आहेत, तिच्या मागं लागतील, तिथं मारामारा होतील तुमच्या, तुम्ही घ्याल एकमेकांना चावून टाकाल. आपण रोजीच्या तिथे गार्डन आहे छान, त्या गार्डनमध्ये जाऊया. हा चालेल? हा जाऊया. आ, ए ए ए ए चल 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 इकडं, हो चल जाऊ. याला सांग रे तिकडे बसायला, आणि तू जाडून घे चला रूम सगळा. तर मंडळी चला मी आता चालली जेवण बनवायला. माझा अवतारावरून तुम्हाला दिसत असेल, मी आताच मगाशी अंघोळ परत केली, कारण ती सगळी कचरा तो होता ना सगळा जाळलाय मगाशी, सगळ्याच्या सगळा. खूप घाण होती. माझा टायगर जाऊन तिथं पॉटी करायचा, सगळी सगळी कचरा अख्खा अख्खा जेवढी झाडं तोडलेली ना एवढ्या वर्षात भरामध्ये, तेवढी झाडं तिथंच होती, तेवढा कचरा मी जाळून टाकलाय मगाशी. खूप मोठा असा वनवा पेटवून टाकला. तर जाऊ दे, अजून उद्या थोडीफार साफसफाई करेल. आता पावसाळा आलाय तर साफसफाईची कामं चालूच असतात माझी. माझे बरेच सबस्क्रायबरांना मला भेटायचं आहे, खूप जणांच्या कमेंट येतात की ताई आम्हाला भेटायचं आहे, कुठे आहे ॲड्रेस सांगा, आम्ही येतो असं तसं. पण माझ्या घरातील कामच आमची संपना, दिवस कसा जातो तेच कळत नाही. आणि त्यामध्ये मग एखादं सबस्क्रायबर आले की मग त्याच्यात वेळ जातो माझा, एक दीड दोन तास जातात. सबस्क्रायबर आले की माहिती तुम्हाला, जे येऊन गेले त्यांना कसं म्हणजे आले की जाऊशी वाटत नाही त्यांना, आणि मला काय हे नाही त्यांच्याबद्दल, पण मग त्यांच्यामुळे मा मी अडकली जाते ना, असं होतं. मग माझं कामाचा खोळंबा होतो, मग एक दोन तास माझं काम पुढे ढकलणीवर जातात असं. ए बस तिथंच. तर तुम्हाला नक्की मी एक सांगेल कधी कुठे कसं भेटायचं ते, आणि सर्वांना आम्ही भेटू, आम्हालाही बरं वाटतं तुम्हाला भेटल्याच्या नंतर, असं आहे ना. कारण आपल्या या यूट्यूबच्या माध्यमातूनच एक मोठ आपली ओळख निर्माण झालेली आहे. मी काय स्वतःला खूप मोठी झाले असं समजत नाही.
तर तुम्ही असं काही गैरसमज करून घेऊ नका की ताई तुम्हाला असं तसं, म्हणजे बोलणाऱ्यांना आणि वाटणाऱ्यांना काय काय असं वाटतं, तर तसं काही नाही आहे. माझी माझा मोठा प्रॉब्लेम हा आहे की मला वेळ देता येत नाही कोणालाच, असं झालेलं आहे. माझ्या घरातील कामच माझे आटपत नाही असं झालं. तर माझा शेड्यूल काय असतोय ते मी उद्या तुम्हाला सगळं सांगेल. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच थांबवते आणि भेटूया पुढच्या उद्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. त्यामध्ये मी तुम्हाला नक्की सांगेल माझा दिवसाचा दिनक्रम काय असतोय तो, असं आहे. चला बाय.